Vlog 93.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आत्ता वाजले 1:30. मी डायरेक्ट जेवतानाच ब्लॉग चालू केला. हे बघा, हा भात घेतलाय, मटकीची भाजी. आणि आज उपास आहे, त्यामुळे हे उपासाचे पापड आहेत बघा, आपण जे बनवले ते हे आणि हे आणि एक चकली, हे वेपर्स आपण बनवलेले हे खातोय. आज एकादशी आहे, शनी शिंगणापूर ची यात्रा आहे, त्यामुळं आता आजीचा उपवास असल्यामुळं मम्मीने तळलं पण होतं ना, आपल्याला पण तेवढंच खायला मिळते, त्यामुळे तर आता खाऊन घेतो.
नमस्कार, आज आम्ही तिखट खाऱ्या शंकरपाळ्या बनवणार आहे. त्यासाठी मैदा चाळून घेतला आहे आणि लसूण आणि ओवा वरवट्याने ठेसून अर्धबोवडा करून घेतला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, हळद टाकायची थोडीशी, लाल तिखट टाकायचं, थोडासा चिमटभर सोडा टाकायचा आणि गरम तेल टाकून सगळं एकत्र करायचं आणि त्याचा गोळा म्हणून कणिक म्हणून गोळा बनवून ठेवायचा आणि थोडा वेळ भिजत ठेवून मग लाटून शंकरपाळ्या तयार करणार आहे. आता आम्ही पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मैदा मी ताटात ओतत आहे. आता हे लसूण ओवा बारीक केलेला आहे ते टाकते बघा. थोडंसं मीठ टाकणार आहे बघा. आता सोडा टाकत आहे. सर्व साहित्य टाकलं आहे. आता गरम केलेलं तेल त्यात टाकून मळून घेत आहे. हे पीठ मळून झालेले आहे. आता हे अर्धाभर तास होणार आहे आणि मग शंकरपाळ्या करणार आहे. पीठ भिजून झालेलं आहे, तर आता मी लाटत आहे. आता गोळा करून घेतलाय आणि आता शंकरपाळ्या अशी लाटाय घेते. पातळ लाटायचं असते त्याला. थोडं थोडं पीठ लावायचं आणि लाटायचं.
आता लाटून झालेले आहे. तर आता ही मी बारीक बारीक कापून घेणार आहे. चाकूने काढल्या तर चालतंय, उलट्याने कापल्या तरी चालतंय.
आपण कापून घेतलेल्या शंकरपाळ्या आहेत ना, आता आम्ही आता हे तेल गरम झालेलं आहे आपलं, ते तेलामध्ये टाकून घेते. बघा तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. त्यामुळे आता तळून घेते. आता कमी गॅस करायचा. सुरुवातीला तेल गरम होईपर्यंत फास्ट गॅस केलता, आता कमी गॅस करते आणि असं तळून घ्यायच्या. मी काही जास्त बोलत नाही, माझा आवाज बसलाय ना, त्यामुळे काही मला थोडा त्रास होतोय बोलताना, म्हणून मी काही जास्त बोलत नाहीये. बघा आता असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या अशा. थोडं लालसर गुलाबी रंग आला की काढायच्या.
बघा ह्या असं आपल्या शंकरपाळ्या, ह्या खाऱ्या शंकरपाळ्या तळून झाल्या आहेत बघा. असं असं खरखरीत छान वाटतात. नंतर तुम्हाला सगळ्या करून झाल्यावर दाखवते. नंतर सगळ्या करून झाल्या ना तुम्हाला दाखवते. आता दुसऱ्या शंकरपाळ्या आज आपण कडेमध्ये टाकलेल्या आहेत.
मित्रांनो, आपल्या तिखट शंकरपाळ्या चांगल्या झालेल्या आहेत आणि ते मी टेस्ट पण केलेले आहेत. पण आता ब्लॉग एडिट साईडवर होतो, तुम्ही बघू शकता. माझ्या काय लक्षात राहिलं नाही. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये, सॉरी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवून देईन की त्याची टेस्ट काय वगैरे, रिव्ह्यू सांगेन. चला, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.